Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. हडपसरचे लोकप्रिय आमदार चेतन तुपे यांनी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात पुणे शहरालगतील चौतीस गावांच्या उपनगरात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्नासंदर्भातील प्रश्न विधानसभेत उपस्थित केला होता. तसेच पॉइंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून भुशी धरणात एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले, त्यांचा दुर्दैवी अंत झाला. त्या कुटुंबातील पीडितांना आर्थिक मदत देण्यासंदर्भात आणि शासनाच्या अर्थसंकल्पाबाबत तसेच शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी आमदार महोदयांशी संवाद साधलाय, पाहूयात.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. पावसाळी अधिवेशन सुरू आहे. मी आहे विधान भवनामध्ये आणि माझ्यासमोर आहेत हडपसरचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील. अ, स सर, तुम्ही काल जो प्रश्न उपस्थित केला, जो उपनगरांना पाण्याचा प्रश्न आहे की समान प्र पाणी वाटप होत नाही, तर याबाबत तुम्हाला काय उत्तर मिळाले आणि काय सांगाल या प्रश्नाबाबत?
परिस्थिती अशी आहे की पुणे शहर सुरुवातीला छोटं होतं. पेठांचा भाग हा मध्य पुणे आज ज्याला म्हणून आपण म्हणतो तेवढाच भाग शहराचा होता आणि त्यांना दोन टाईम तीन टाईम पाणीपुरवठा पूर्वीपासून होत होता. मग पुणे शहरामध्ये हळूहळू व्याप्ती वाढायला लागली, उपनगरं यायला लागली आणि सरकारी नियम आहे की महानगरपालिकेच्या हद्दीपासून पाच किलोमीटर पुढपर्यंत पाणीपुरवठा करायचा. त्याच्यामुळं मग महानगरपालिकेने ज्या ग्रामपंचायती होत्या किंवा लगतची गावं होती यांनी ती मागणी केल्यानंतर कायद्यावर बोट ठेवल्यानंतर त्यांना पाणीपुरवठा करायचा प्रयत्न केला. पण शेवट तो तुटपुंजा असा पाणीपुरवठा होता की बाबा ठीक आहे, कायद्यामध्ये आहे म्हणून त्यांना पाणी पुरवतोय, मग ते थोडंफार पाणी देत होते आणि इथूनच खऱ्या अर्थानं तो असमतोल व्हायला सुरुवात झाली. कालांतराने ही गावं महानगरपालिकेत आली, काही कोर्टाच्या आदेशामुळे आली, काही सरकारच्या निर्णयामुळे आली, परंतु मुळात जो पाणीपुरवठा होता तो तसाच चालू राहिला. ज्यावेळी आपण प्रतिडोई प्रतिमानशी प्रतिदिवशी पाणी पुरवठा म्हणतो, म्हणजे एकशे चाळीस लिटर प्रतिमानशी प्रतिदिवशी पाणी पुरायला पाहिजे, पण पूर्वीपासून जिथे जास्ती पाणी जात होतं तिथलं पाणी तिथले नागरिक ओरडतील म्हणून कमी केलं गेलं नाही आणि नवीन नागरिकीकरण होत गेलं आणि हळूहळू हळू हा सगळा असमतोल अधिकचा होत गेला. मग त्याच्यामध्ये जी काही भोवतालची गावं आहेत त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघातली सगळीच गावं असतील, म्हणजे कात्रज असेल, कोंढवा असेल, त्याच्यानंतर महम्मदवाडी असेल, मुंढवा असेल, केशवनगर असेल, हडपसरचा काही भाग असेल, सातवाडी असेल, गोंधळेनगर असेल, पंधरा नंबरचा भाग असेल, मांजरीचा भाग असेल, साडेसतरा नळी असेल, केशवनगर असेल, या सगळ्या भागामध्ये एकंदरच सर्व भागामध्ये मतदारसंघामध्ये पाणी कधी दोन तास, कुठे दिवसाआड, कुठे पंचेचाळीस मिनटं असं पाणी येतं.
त्याचबरोबर जो नव्यानं गावं समाविष्ट झाले त्यामध्ये फुरसुंगी आहे, उरली देवाची आहे, वडाचीवाडी, होळकरवाडी, ही हांडेवाडी, अवतडवाडी, उंडरी, पिसोळी, येवलेवाडी ही गावं आहेत सगळी. या गावामध्ये सुद्धा आणि पश्चिम पुण्यातली अनेक गावं आहेत, तशीच बाकीची गावं आहेत इतरही. पण ह्या सगळ्यामध्ये पाणी पुरवठ्याचा असमतोल आहे. काही ठिकाणी टँकर चालू आहेत, पाण्याच्या लाईन्स नाही आहेत अजून, तिथं योजना काही ठिकाणी नाही आहेत, काही ठिकाणी शासनाच्या ज्या जलजीवन प्राधिकरणाच्या योजना आहेत त्या पूर्णत्वाकडे जात आहेत. त्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत. पण याच्यामध्ये आता एक गोष्ट प्रशासनाने लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येकजण आता पुणे शहराचा नागरिक आहे, पुणेकर आहे. तो पुण्याच्या बरोबरीने म्हणजे मग तो कुठेही राहणारा असो, तो कोथरूडमध्ये राहणारा असो, तो हडपसरमध्ये राहणारा असो, तो फुरसुंगीमध्ये राहणारा असो किंवा तो कात्रज कोंढव्यामध्ये राहणारा असो, सगळ्यांना पाण्याचा टॅक्स एकसारखा येतोय. त्याच्यामुळं प्रत्येक माणसाला दरडोई एकशे चाळीस लिटर पाणी दिलं पाहिजे. प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे? तर प्रत्यक्ष परिस्थिती अशी आहे की पुणे शहरामध्ये एकशे चाळीसच्या ऐवजी दोनशे बत्तीस लिटर पाणी प्रतिमाणशी वापरलं जातं. दोनशे बत्तीस लिटर जर पाणी वापरलं जात असेल, पाच लिटर प्रतिमाणशी पाणी मिळतंय, मग दुसऱ्या म्हणजे जास्तीचं पाणी जातंय कुठं? मग काही वेळा असं पाहण्यात आलं की पाण्याला जर सारखंच येतंय तर माणसं त्याची कदरच करत नाही. त्याच्यामुळं आमची मागणी होती की या सगळ्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे आणि सगळ्या शहराला एकसारखा टायमिंग ठरवून द्या. चार तास तर चार तास, दोन तास तर दोन तास, सहा तास तर सहा तास किंवा दहा तास तर दहा तास. आमची अजिबात असं काही म्हणणं नाही की कोणाचं पाणी कमी करावं. आमचं असं म्हणणं आहे की जो नियम आहे, जे मानांकन आहे, जे आहे स्टँडर्ड आहे की एकशे चाळीस लिटर प्रति दिवशी प्रति माणसाला मिळलं पाहिजे, त्या पद्धतीने पाणी दिलं पाहिजे. त्यासाठी समान पाणी वाटप, असमतोल टाळला पाहिजे, पाण्याचं समान वाटप झालं पाहिजे. हा मुद्दा मी त्या ठिकाणी मांडला. त्याच्यावरती आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांनी उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की आपण त्याच्यावरती करूयात, तो लगेच काही होणार नाही पण आपण त्या दृष्टीने प्रयत्न करूयात. दुसरा जो विषय होता की ही उपनगरं वाढतायत, या सगळ्या गोष्टीमध्ये इथे बिल्डर काय करतायत की पाण्याच्या लाईन बिन महानगरपालिकेने टाकल्या नाहीत, पण त्यांना बिल्डिंग बांधायची. ते महानगरपालिकेला एक अंडरटेकिंग लिहून देतात नोटराईज स्टॅम्प पेपरवरती की या सर्व लोकांची जबाबदारी आमची आहे, इथं आम्ही बिल्डिंग बांधल्यास तिथं राहायला येणाऱ्या लोकांना पाणी आम्ही पुरवू. सुरुवातीचा काही दिवस ते पाणी पुरवायचं थोतांड पण करतात. एकदा ते सगळे लोक राहायला आले, ती सोसायटी हँडओव्हर करून टाकतात आणि त्याच्यानंतर सांगतात आता तुमची सोसायटी आणि तुम्ही बघा, माझा संबंध संपला. एक गोष्ट आहे की तुम्ही एका बाजूला महानगरपालिकेला अंडरटेकिंग देताय आणि दुसऱ्या बाजूला नागरिकांची फसवणूक करताय. महानगरपालिकेने याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे, सरकारने त्यात हस्तक्षेप केला पाहिजे, अशी मी मागणी त्या ठिकाणी केली. त्या मागणीवर सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देत याच्यावरती कडक अशी नियमावली आम्ही करू असं उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं मला निश्चित खात्री आहे की आता या माध्यमातून हा विधानसभेमध्ये आवाज उठल्यामुळे आपल्या ही जी सगळी गावं आहेत, समाविष्ट गावं किंवा उपनगरं आहेत, यांचा पाण्याचा प्रश्न सुटायला मदत होईल.
अ, त्याला जोडून असा एक प्रश्न आहे की विभागीय आयुक्तांनी एक समिती नियुक्त केली आणि या अ, समितीवरती सतरा अ, जवळपास सदस्य आहेत. तर त्या सदस्यांचं कामकाज सुरू झालं आहे, त्यांची मी एक मिटिंग पण झाली, पण त्यांना काही निधी वगैरे किंवा काही त्याबाबत अ, आ- या अधिवेशनात काही चर्चा झाली का किंवा होणार आहे का?
विषय असा आहे की ही गावं गेलेली आहेत महानगरपालिकेत, त्यामुळे ह्या गावांचा जो काही विकास निधी आहे तो महानगरपालिका देणार आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारचा तसा अर्थार्थी संबंध येत नाही, कारण शेवट महानगरपालिका ही स्वायत्त संस्था आहे. विभागीय आयुक्तांनी मिटिंग घेतली कारण ती विभागीय आयुक्तांच्या अंडर निर्माण झालेली कमिटी आहे. विभागीय आयुक्त त्या लोकांकडून त्यांच्या मागण्या घेतील, त्या महानगरपालिकेच्या कमिशनरांना सांगतील, त्याचा निधी येईल आणि त्यानंतर ते होईल. त्यामुळं राज्य सरकारचा डायरेक्ट त्याच्याशी संबंध नाही, कारण ही गावं महानगरपालिकेत समाविष्ट झालेली आहेत आणि समाविष्ट गावांमध्ये इलेक्शन नाही, म्हणजे महानगरपालिकेचे जे इलेक्शन नाहीत, कमीत कमी महानगरपालिकेच्या त्या त्या भागात माजी नगरसेवक आहेत जे जात आहेत, बोलतायत, पण या नवीन गावामध्ये अजिबातच लोकप्रतिनिधी नसल्यामुळे शासनाने एक सोय केली, ते विभागीय आयुक्तांच्या इथं त्यांची म्हणणं मांडतील आणि त्यातून ते महानगरपालिकेशी बोलून तो निधी मिळवून ते प्रश्न सोडून घेतील.
अ, अजून एक प्रश्न की आपल्याच मतदारसंघातील अ, भुशी डॅमला फिरायला गेलेले पाच जण अ, वाहून गेले एकाच कुटुंबातली, त्या संदर्भात पण तुम्ही आवाज अ, उठवला, विधानसभेत तुम्ही बोलला की तिथं उपाययोजना केल्या पाहिजेत भुशी डॅमच्या ठिकाणी, तर याबाबत काय सांगाल?
मी माझ्या कुटुंब माझ्या मतदारसंघातील एक अन्सारी कुटुंबीय एका का त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी गेलो होतं आणि ते पाण्याच्या प्रवाहाच्या जवळ होते. आता नवीन माणूस कुठेही काही झालं, अनेक ठिकाणी झालं, परवाच्या दिवशी एक स्टंट करताना सुद्धा एक मुलगा वाहून गेला. हे असं सगळीकडे घडत असतं. त्याच्यामुळं कुठं धोकेदायक परिस्थिती आहे, कुठं गंभीर परिस्थिती आहे, कुठे जीव जाऊ शकतो, याच्या जर सूचना नसतील तर लोकांना काय कळणार आहे. आणि प्रत्येक वेळी एवढी मोठी ती सगळी घाट किंवा तो ओढा किंवा नाला किंवा ते डॅम एवढं मोठं असतं की रखवालदार सगळ्यांनाच तिथं पाहू शकेल, येऊ जाऊ शकेल अशी परिस्थिती नसते. त्यामुळे सगळ्या ठिकाणी दिसेल असं इथं जाऊ नये, इथं प्रतिबंधात्मक क्षेत्र आहे, धोका आहे, जीवाला धोका आहे, अचानक पाणी येऊ शकतो, तुमचा जीव जाऊ शकतो, अशा जर सूचना लावल्या तर त्या माध्यमातून अनेकांचे प्राण ह्या पुढच्या काळात वाचतील. ज्यांचे प्राण गेले ते आपण परत आणू शकत नाही, पण महाराष्ट्रातील एकाही माणसाचा प्राण जर आपण वाचू शकलो तर तो जास्ती चांगला होईल. या हेतूनं मी त्यांना त्या ठिकाणी सूचना केली होती, शासनाकडे मागणी केली होती की बाबा तुम्ही असे फलक लावणार का, त्याच्यावर त्यांनी सकारात्मक उत्तर दिलं आणि असे सगळे फलक लावू, सगळे तिथे जे काही एम तिथे जे काही डी पी डी सी आहेत किंवा जे काही पर्यटन खातं आहे त्याच्या माध्यमातून ह्या काळजी घेण्यात येतील असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं, उत्तर दिलं आहे. आणि दुसरी गोष्ट मग मी असं सांगितलं की बा ठीक आहे, पाच जणांचे जीव गेलेत, एकाच कुटुंबातले आहेत, आता सांत्वन होणार नाही आहे, ते जीव तर परत आणता येणार नाहीत, पण त्यांचं कुटुंब परत उभं राहण्यासाठी आपल्याला काही ना काही त्यांना शासनाच्या माध्यमातून मदत करता येईल का, त्यांना मदतीचा हात देता येईल का. त्यावेळी पण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो, कौतुक करतो की त्यांनी प्रति व्यक्ती तातडीनं पाच लाख रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर केली. त्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयाची मदत मिळेल. छोटी छोटी मुलं गेलेली आहेत, त्याच्यामुळे त्या कुटुंबाला त्या धक्क्यातून, मानसिक धक्क्यातून सावरण्यासाठी, पुन्हा एकदा आयुष्य सुरू करण्यासाठी एक मदतीचा हात शासनाच्या वतीनं अजितदादांनी दिला आहे. त्याबद्दल मी समाधानी आहे. माझ्या मतदारसंघात हे घडलं, ही वेळ पुन्हा कोणावर येऊ नये, पुन्हा असे कोणाला येऊ नये अशीच माझी इच्छा आहे. पण अन्सारी कुटुंबियांना जी मदत मिळेल, अल्पसंख्याक समाजातील कुटुंबीय आहे, दादांनी मी माझ्या मागणीवरून तातडीने मदत जाहीर केली, त्याबद्दल मी शासनाचं मनापासून आभार मानतो.
अ, दुसरा असा एक प्रश्न शेवटचा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तिला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि शासनाने त्याची मुदत पण वाढवली. तुम्ही तुमच्या मतदारांसाठी अ, तुमच्या मतदारसंघातील अ, लाडक्या बहिणींसाठी काय आवाहन कराल?
यामध्ये एक गोष्ट आहे, शासनाने ही अतिशय चांगली योजना आणली, स्त्रियांचा सन्मान करणारी योजना आहे. लाडकी बहीण ही एक योजना आहे, याच्याबरोबर लाडकी लेक ही पण योजना आहे. त्याचबरोबर स्त्रियांना सक्षम करण्यासाठी विविध अर्थसंकल्पात योजना आणल्यात. अगदी घरातले तीन सिलेंडरसुद्धा मोफत त्या ठिकाणी द्यायचं शासनाने जाहीर केलेलं आहे. मी एवढंच सांगेल महिला भगिनींना की या पुढच्या काळामध्ये अगदी आपण असं बघतो की मुलीच्या जन्माचं स्वागत होत नाही काही ठिकाणी. इथून पुढं शासनाने महिलांना सन्मानाचं जे धोरण आखलं आहे त्यामुळं स्त्रीकडं बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलेल, एक सन्मानाची वागणूक त्यांना मिळेल आणि त्यांनासुद्धा कुठेतरी शासन आपल्या पाठीशी आहे, शासन आपल्या बरोबर आहे, शासन आपल्याला सहाय्य करते, आपल्याला पुढे नेण्यासाठी शासन मदतीचा हात देते, ही त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भावना तयार होईल. त्याचप्रमाणे मी माझ्या मतदारसंघातील तर महिलांना, माझ्या भगिनींना तर आव्हान करेल, पण आपल्या माध्यमातून तमाम पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या भगिनींना आव्हान करेल की ज्या ज्या लाभार्थी बहिणी आहेत त्यांनी ऑनलाईन पद्धतीने आहे, अतिशय सुटसुटीत आहे, त्याच्यामध्ये कागदपत्राची क्लिष्टता नाही, ऑनलाईन सगळं आपण भरू शकता, मोबाईलवरून सुद्धा आपण तो फॉर्म भरू शकणार भरू शकणार आहात. त्यामुळं आपण तर भरावाच, पण ज्या अशिक्षित आहेत किंवा मोबाईल साक्षर नाहीत किंवा कम्प्युटर तज्ज्ञ नाहीत किंवा ज्यांना हे स्कॅन बिन जमत नाही, अशा आपल्या बहिणींना, मैत्रिणींना सुद्धा हे फॉर्म भरायला मदत करावीत. महाराष्ट्रातील तमाम जे आज चौदा कोटी लोकसंख्या म्हणतो त्यातली सात कोटी जर महिलांची म्हणली, सात कोटीमधल्या सात कोटी महिलांना जरी ही योजनाचा लाभ घेता आला तरी आमच्या सगळ्या भावांना मोठा आनंद होईल. कारण शेवट महिला सक्षम असेल, महिला सुरक्षित असेल, महिला सुधारलेली असेल तर ते समाज पुढे जातो. त्यामुळं महिलेचं सक्षमीकरण हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. सर्व जाती धर्माच्या महिलांनी कुठलाही विचार न करता, शासन सगळ्यांचं असतं, श मी आमदार हा सगळ्यांचाच आहे, त्यामुळे सर्वांनीच या योजनेचा लाभ घ्यावा अशी माझं त्यांना सगळ्यांना विनंती असणार.
अ, धन्यवाद आमदार महोदय आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते आमदार चेतनजी तुपे आणि त्यांनी सांगितलेले की अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा पुण्यासह हडपसरसह सर्वच महाराष्ट्रातील माता भगिनींनी लाभ घ्यावा. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवीसह नयन डोंगरे, विधान भवन, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.